I love you Shalu.
आत्ता का बया महाराज, माझं नाव कसं काय ओळखलं तुम्ही?
<laughs> आमचं नाव वडवड बाबा आहे. वडवड बाबा अंतर्यामी आहेत. वडवड बाबा, वडवड बाबा, वडवड बाबा आतलं बाहेरचं सगळं ओळखत्यात.
महाराज सारखं जवळ कशाला वडतासा?
आमचं नावच वडवड बाबा आहे बच्चा. देखण्या भक्तांना जवळ वाढायचा नाद आहे आम्हाला. तुला आठवत माग एकदा एका तरण्या बांडाशा जवान तरुणाला तू हातात गाजरा बांधला होता. त्याचाच विचार तुझ्या मनात असतो का नाही? असतो का नाही वडवड बाबा? अगं असतो का नाही वडवड बाबा?
बाय बाय महाराज, मला ते लालूच्या प्रेमाची वड आहे, पण मगापासून वडवड वडवड करून तुम्हीच मला जवळ वडायला लागलासा.
वडवड बाबा, वडवड बाबा.
महाराज, अहो आता मी काय करू? लालू, लालू रे.
ए शालू, त्या लालूला नको बोलू. तो लालू आहे महा चालू. आजपर्यंत अर्धा डझन पोरींबरोबर खोटं खोटं प्रेम करून मोठे मोठे प्रकरण केले त्यानं. त्या लालूला दे सोड चिठ्ठी आणि या वडवड बाबाला मार मिठी. वडवड बाबा.